मित्रांनो, मयाने पाका खेचण्यासाठी सुरुवात केलेली आहे आणि बघू पाक्याला काय लागलंय ते. अरे बापरे, पाक्याला सापासारखा दिसणारा मासा लागलेला आहे, ज्याला मी किलीस बोलतो. किलीस स्वतःला गाठ मारून घेतो आणि किलीस बघून मयाची तर फाटून गेली. त्याने किलीस काय पकडला नाही, तर चला आता किलीसची गरी मीच काढतोय. गरी बरोबर त्याच्या तोंडाच्या आतमध्ये अडकलेली आहे आणि ती काढण्यासाठी खूप अवघड आहे, कारण किलीस हा स्वतःला गाठ मारून घेतो आणि त्याच्यामुळे किलीस पकडणं खूप कठीण आहे. किलीस हा खाल्ला जातो. अ, पूर्वीचे लोक असे म्हणतात की आपली जेव्हा कमरदुखी होते त्यावेळी जर किलीस खाल्ला तर कमरदुखीपासून आपल्याला आराम मिळतो. याची साईज छोटी आहे, त्याच्यामुळे हा किलीस आपण समुद्रामध्ये सोडणार आहोत. किलीस अठरा ते वीस फूटपर्यंत मोठा होऊ शकतो. आता गेला किलीस पुन्हा समुद्रामध्ये.